अनिल शिंदेंची तब्येत अत्यावस्थ, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. अहिल्यानगर जिल्हा प्रमुख तथा अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीतील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अनिल शिंदे यांना बारा जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजता अचानक श्वसनाचा त्रास झाल्याचे समजते. त्यामुळे त्यांना उपचारासाठी अहिल्यानगरच्या आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या संदर्भात हॉस्पिटलचे व्यवस्थापक डॉक्टर आशिष भंडारी यांनी माहिती दिली. पोलीस पथकाने शिंदे यांच्या घरावर छापा टाकल्यानंतर त्यांना श्वसनाचा त्रास सुरू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे.
शिंदे यांना सहा साडेसहा वाजता आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये हृदय गती कमकुवत असल्यामुळे आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या आयसीयूमध्ये आत्ता आणलेला आहे. आत्ता त्यांना आल्यानंतर त्यांना श्वास लागल्यामुळे आणि त्यांचा श्वासोश्वास कमी असल्यामुळे, त्यांचं रेस्पिरेशन रेट कमी असल्यामुळे आपण त्यांना व्हेंटिलेटरवर घेतलेलं आहे. आता कृत्रिम श्वासोश्वासावर ते आत्ता स्टेबल आहेत. पुढील बहात्तर तास हे आपण त्यांची स्थिती कशी राहील याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. पुढील काही ज्या गोष्टी होतील त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कळवू.
आरोप केले.
प्रथम महिला महापौर. आज या ठिकाणी माझ्या पतींना अनऋषीमध्ये ऍडमिट केलं. खरंच आपण सगळ्या पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये त्यांची वागणूक कशी आहे तर आपण सगळ्यांनी पाहिलीच आहे. कारण दहशत आणि असं कुठली गुन्हेगारी, कुठली तक्रार त्यांच्यावर नाहीये. आज प्रशासन आणि आपले सगळे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी अचानक घरामध्ये आले आणि त्याचा त्यांना दबाव आला आणि त्याच्यामुळं त्यांना हा त्रास झाला. आणि आज या ठिकाणी डॉक्टरांनी पण काळजी घ्यायला लावलेली आहे. मला जर माझ्या पतीला जर काही झालं ते प्रशासन, आमदार, खासदार यांना जबाबदार राहणार आहे. कारण इतका दबाव आणलेला आहे ना आमच्यावर की एक सर्वसामान्य लहान मुलगा आम्हाला बोलतोय, तुम्ही काय करता, कामं काय करतात. अरे आमची कामं पहा ना, जिल्ह्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये कामं चालू आहेत. हं, तुम्ही कोण आहे, कुठले आहे, काय आहे, तुमचं काम काय आहे आणि आमचं काम काय आहे, हं, ते पाहावा ना त्यांनी आणि नंतर आरोप करावा. कारण आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी जे काम करतात ते त्यांना नक्कीच माघारी खेचले जातं. आज या ठिकाणी माझ्या पतीला जर काही झालं तर मी नक्की आमदार, खासदार आणि हे प्रशासन सोडणार नाहीये. आणि ही तक्रार मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे पण सुद्धा करणार आहे.
त्रास किती दिवसापासून देत होते हे सगळे मंडळी?
हं?
जे अ, सत्ताधारी आहे ते किती दिवसापासून त्रास देत आहेत?
आता
त्रास दे थांब त्रास द्यायचा विषय कसा आहे, जेव्हापासून इलेक्शन चालू झालं तेव्हापासून आपण बघतोय युतीच्या संदर्भात जे भांडणं चालू होते, पण आमच्या वडिलांची भूमिका काय होती की आमच्या वडिलांनी शिंदे साहेबांनी जे सांगितलं की जे तुमच्याकडे स्टँडिंग उमेदवार आहेत त्या उमेदवारांना तुम्ही तुमचे तिकीट वाटा, पण यांनी तुम्ही बघितलं असेल शेवटच्या दोन दिवसापर्यंत आम्हाला खेळवत ठेवलं, शेवटी आमच्या सीटं मागू राहिले. म्हणजे आमच्या वडिलांनी शब्द दिलेला होता, जे नगरसेवक शिवसेनेत आले त्यांना आमच्या वडिलांनी शब्द दिलेला की तुम्हाला तुमची उमेदवारी फायनल आहे. पण म्हणजे सर्वसामान्य माणूस आमचे वडील यांनी शब्दासाठी युती तोडली, शब्दासाठी यांनी युती तोडली. पण आमच्या वडिलांनी खासदार केला जीवाचं रान केलं, आमदार केला जीवाचं रान केलं, आणि तुम्हाला एक सर्वसामान्य माणूस तुम्हाला नगर शहरामध्ये नाही चालत.
जीवाचं रान केलं, बरोबर आहे.
म्हणजे एक कोणतं तुम्हाला समजा प्रशासन प्रशासन ठीक आहे, प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करतंय, कोण त्याच्यावर दबाव आणतंय. आत्ताची एक आठ दिवसाची परिस्थिती काय होती, आत्ताची परिस्थिती काय आहे, तुम्ही जरा याच्यावर विचार करायला पाहिजे. आज वडिलांची परिस्थिती खराब आहे, तुम्ही जाऊन आम्हाला कोणी म्हणा की यांनी हे सगळे इलेक्शनसाठी नाटक केलं किंवा काय केलं, तुम्ही पत्रकार बंधूंनी एकाने कोणीतरी वर जा, त्यांची व्हिडिओ शूटिंग काढा, बघा काय परिस्थिती आहे.
तुमचा आरोप कोणावर आहे?
कारण आज आपण पाहतो की एक लहान म्हणजे त्यांच्या मुलाच्या वयाचा मुलगा म्हणतो त्यांची दहशत आहे. मला असं वाटतं की पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि आमच्या वॉर्डमध्ये सुद्धा विचारून पहा आमची काय दहशत आहे. आमच्या चारही पण नगरसेवकांची अजिबात कुणालाही दहशत नाहीये की कोणाला कोणाच्या तक्रारी अं, त्यांच्याबद्दल काही तक्रारी आहेत का हे पण आपण खात्री करून पाहावं.
पोलीस स्टेशनला तक्रार करणार आहात?
पोलीस स्टेशनला काय तक्रार करायची, पोलीस पण साहेब वरचा फोन आला की विषय त्यांचा थांबतोय, पण काय तक्रार करणार. समजा जर आमचे वडील जेवण करताना समजा जेवण करत होते घरात, समजा डिपार्टमेंटच्या गाड्या आल्या, निवडणूक शाखेच्या गाड्या आल्या, घरात धपाधप गाड्या सगळ्या घुसल्यानंतर शेवटी दबाव आला ना त्यांच्यावर.
दबाव आला ना,
आजपर्यंत त्यांच्यावर एक पण केस नाही किंवा हे त्यांचं नाही आहे वृत्ती भांडणा तांडणाची. पण असं जर अचानक घडत असेल आणि त्यांच्या रॅली तिथं उद्घाटन त्यांचं रॅलीचं, तिथून चर्चा करून जर माझ्या घरात गाड्या येतात, डिपार्टमेंट माझ्या पार किचन पर्यंत जातं, मग एखाद्या जिल्हा प्रमुखाच्या घरात जर डिपार्टमेंट जात असेल तर विचार करायला पाहिजे.
कारण आम्ही सगळे प्रचारासाठी होतो, फक्त ते होते आणि मुली होत्या फक्त.
सर, तुमचा आरोप कोणावरती आहे?
असं नाही
एवढी मोठी
आरोप आरोप मला एक सांगा, तुम्ही आमच्या घरात का घुसले,
कोणाच्या सांगण्याहून घुसले आमच्या घरामध्ये, कोणाच्या सांगण्याहून घुसले?
कोणाच्या सांगण्यावरून घुसले,
मला फक्त आम्हाला काय होतं हा,
काय असं काय होतं आमच्या घरात तुम्हाला? म्हणजे तुम्हाला तुम्हाला समजा जर म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती तुम्हाला एवढा असा का जड वाटतो?
तुम्ही म्हणजे भरपूर बलाढ्य, तुम्हाला असे एवढा एक सामान्य व्यक्ती का तुम्हाला एवढं जड वाटतं? तुम्ही प्रशासन तुमच्या सोबत, बरोबर? तुम्ही आमच्या घरापर्यंत जाता, आमच्या घरात घुसता. आमच्या लेडीज परवा दिवशी प्रचार करत होत्या, प्रचार करता करता आमच्या पाहुण्याच्या घरात जेवायला गेल्या, जेवायला बसले, ताट वाढलेले समोर, त्यांचे लोक घरात घुसून लेडीजला त्रास दिला. म्हणजे ही ही पद्धत काय? आता तुम्ही सरळ इलेक्शन करा ना.
फार म्हणजे आज आमच्या माझ्या सगळ्या सुना घरामध्ये नाती असताना फार किचन मध्ये जायची काही गरज नव्हती त्यांची. हा? दहशत निर्माण करण्याचा हा प्रकार चालू आहे मला वाटतं असं खरंच.
तुम्ही मला काय म्हणायचं, तुम्ही म्हणजे आता विरोधक बोलणार की हे काहीतरी खोटं नाटक नाट्य केलं किंवा काय, तुम्ही डॉक्टर त्यांच्यासोबत पण बोलून घ्या, तुम्ही जा, तुमच्यापैकी एकांनी कोणतरी व्हिडिओ काढा, बघा परिस्थिती काय आहे त्यांची. पण माझ्या वडिलांना कमी जादा काही झालं तर प्रशासन, आमदार, खासदार यांना शंभर टक्के त्यांच्यावर गुन्हे मी दाखल करणार. माझ्याकडं माझ्या घरामध्ये सगळे कॅमेरे आहेत, सगळे रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेली आहे. मी तुम्हाला मोबाईलमध्ये आत्ता पण व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवू शकतो.
शिवसेनेचे उमेदवार आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे साहेबांना त्यांच्या घरी ज्या पद्धतीने पोलिसांनी आणि निवडणूक निवडणुकीशी संबंधित अधिकाऱ्यांनी जो छापा टाकला, धाड टाकली, त्यामुळं ते आता आत्ता अत्यावस्थ अवस्थेत आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करावं लागलेलं आहे. खरं तर जेव्हापासून शिवसेनेने स्वबळावर या महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, हे काही स्वतःला बलाढ्य बनवणाऱ्या लोकांना पचलेलं नाही, लोकप्रतिनिधींना पचलेलं नाही आणि म्हणून कुठली तरी कपट कारस्थानं करायची आणि शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, जे उमेदवार आहेत, यांना प्रशासनाच्या माध्यमातून कसं लक्ष करता येईल हे संपूर्ण पूर्ण अहिल्यानगर शहरात, उपनगरात सर्वत्र सुरू आहे. शिवसेनेचे उमेदवार प्रचार करत असतील तर त्यांच्या मागे गुंड जातात, त्या गुंडांना इनडायरेक्टली प्रोटेक्शन पोलिसांचं प्रशासनाचा असतं की काय असं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. अरे साधे निवडणूक जाहीरनाम्याचे प्रचार पत्रकं वाटायला सुद्धा या ठिकाणी पाबंदी आणली जाते. अशा पद्धतीने जर प्रशासन वागणार असेल आणि जर आमच्या कुठल्याही शिवसैनिकांना आणि उमेदवारांना त्यांच्या जीवितात जर कुठलाही धोका पोहोचला, काही तोशीच जर गेली झाली तर आम्ही प्रशासनाला म्हणजे एक एका बाजूने आवाहन करतो की तुम्ही हे थांबवा आणि निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने नियम कायद्याला धरून होऊ द्या. दुसऱ्या बाजूने आम्ही इशारा देतोय प्रशासनाला, जर आमच्या शिवसैनिकांना आणि उमेदवारांना जर अशा पद्धतीने वेठीस धरल्यानंतर जर त्यांच्या जीवितास कुठलाही धोका पोहोचला तर गाठ शिवसेनेची आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी आहे, हे प्रशासनाने ध्यानात ठेवावं. आता अनिल शिंदे साहेबांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना आम्ही करतोय. डॉक्टरांशी बोललेलो आहे, त्यांना चांगल्या चांगले उपचार देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
पण प्रशासन ज्या पद्धतीने कारणं सांगतंय, तुमच्याबद्दल फोन आला, तुमच्याबद्दल हे आलं, अरे आम्ही जर विरोधी पक्षाच्या जर जिल्हा प्रमुख आणि त्यांच्या आमदार खासदारांबद्दल जर तक्रारी केल्या तर हेच प्रशासन इतक्या तत्परतेने कारवाई करील का? सामान्य नागरिक नगरचा सांगेल की प्रशासन एकतर्फी वागतंय. आम्हाला प्रशासनावर अजूनही विश्वास आहे, नियमावर कायद्यावर विश्वास आहे, पण हा विश्वास ढळू नये ही जबाबदारी शेवटी प्रशासनाची आहे आणि निवडणूक अधिकारी.